जय हिंद. मतचोरीचा ॲटम बॉम्ब, राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेत नेमकं काय उघडकीस आलं? राजधानी दिल्लीमध्ये इंदिरा भवनातून बोलताना राहुल गांधी यांनी निवडणूक आयोग आणि भाजपावर मतचोरीचे जबरदस्त आरोप मांडले. 1,00,250 इतके बनावट मतं आयोगाशी साठेबंद आहे, हेच आहे का आपल्या देशातील लोकशाही, असा प्रश्न राहुल गांधींनी या ठिकाणी उपस्थित केला. नेमकं हे प्रकरण काय आहे आज जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, जर एखाद्या मतदार यादीमध्ये 1 लाख फसवणूकदार नावे असतील तर त्या लोकशाहीचा विजय आहे का, का हा घोटाळा आहे? राहुल गांधींनी नुकताच एक असा आरोप केला आहे की देशाच्या निवडणूक प्रक्रियेलाच हादरवून सोडले त्यांनी. यामध्ये राहुल गांधी यांनी 7 ऑगस्ट 2025 रोजी एक स्फोटक अशी प्रेस कॉन्फरन्स घेतली, ज्यात त्यांनी कर्नाटकातील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात तब्बल 1,00,250 बनावट मतदार असल्याचा दावा केला आहे. काँग्रेसच्या मागील 6 महिन्याच्या तपासातून हे निष्कर्ष समोर आलेत असं त्यांचं मत आहे. तर नेमकं हे प्रकरण काय आहे बघा. राहुल गांधी यांनी कर्नाटकमधलं जे महादेवपुरा विधानसभेचं लोकसभेचं मतदारसंघ आहे यामध्ये त्यांनी सांगितलंय की इथं मतांची जे आहे मतांच्या बाबतीमध्ये थोडासा फेरफार झाला आहे. यामध्ये त्यांनी मतदारांना 5 विभागामध्ये त्यांनी विभागले. त्यामध्ये डुप्लिकेट नावे असलेले 11,965 इतके मतदार आहेत असं त्यांनी सांगितले. त्यानंतर चुकीचे आणि बोगस पत्ते ज्यावरती ॲड्रेस चुकीचे आहेत असे 40,009 इतके मतदार आहेत. त्यानंतर एकाच पत्त्यावर अनेक मतदारांचा विचार केला तर 10,452 इतके आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतात. आणि अवैध आणि स्पष्ट नसलेले फोटोंचा विचार केला तर 4,132 इतके मतदार आहेत. आणि फॉर्म नंबर 6 जो की नवीन मतदारांच्या नावनोंदणीसाठी वापरला जातो याचा गैरवापर झालाय असं राहुल गांधी यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. त्यामध्ये 33,692 इतके जे मतं आहेत तर हे मतं जे आहेत हे फॉर्म नंबर 6चा गैरवापर झाला आहे. याचं उदाहरण असं त्यांनी सांगितले की वृद्ध व्यक्तींना नवीन मतदार म्हणून दाखवलं गेलं आहे. ज्यांचं वय 70 वर्ष असेल, 80 वर्ष असेल, 85 वर्ष असेल, इतक्या वृद्ध लोकांना पण त्याच्यामध्ये सांगितले की हे नवीन मतदार आहेत आणि त्यांचा फॉर्म नंबर 6 भरून त्यांचं नवीन मतदाराच्या यादीमध्ये नाव टाकलेलं आहे. यानंतर बघा, राहुल गांधींचा थेट असा आरोप आहे की या बनावट मतदारांमुळे भाजपचा विजय सुनिश्चित झाला आहे. या मतदारसंघातूनच बँगलोर सेंट्रल याची लोकसभा जागा तयार होते.
जिथं की 2024मध्ये भाजपचा उमेदवार विजयी झाला आहे. राहुल गांधी यांनी म्हटलं आहे की हा निवडणूक घोटाळा आहे, हा भाजपचा मास्टर प्लॅन आहे. तर या आरोपानंतर निवडणूक आयोगाने राहुल गांधींना सांगितले की शपथपत्र द्या आणि याचे पुरावे सादर करा. दुसरीकडे भाजपचं असं म्हणणं आहे की राहुल गांधी निवडणूक आयोगासारख्या घटक संस्थांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, इथं आपल्यासमोर एक प्रश्न असा उभा राहतोय की या देशामध्ये खरंच मतांची चोरी होत आहे का? राहुल गांधी यांनी जे दिलेले पुरावे आहेत हे खरंच बरोबर आहेत का? जर त्यांनी ते बरोबर दिले असतील तर मग ही जी आहे ही लोकशाहीची हत्या आहे का? आज आपण देशामध्ये लोकशाहीचा सर्वात मोठा महोत्सव म्हणून आपण मतदानाकडे पाहतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना समान करण्यासाठी समानता म्हणून दिलेला सर्वांना समान असा अधिकार, जो की प्रत्येक सजीवाला, प्रत्येक माणसाला जर विचार केला आपण तर वयाचे 18 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर मिळतो. बाकी इतर जर बघितले आपण नागरिकत्वामधले जे अधिकार आहेत ते आपण जन्मल्यापासून मिळतात, पण हाच एकमेव अधिकार आहे जिथे की आपण आपल्या बुद्धीचा पूर्ण विकास झाल्याच्या नंतर जो आपल्याला मिळतो आणि तिथून आपण निवडतो की देशाचं एक सशक्त असं सरकार, देशामध्ये एक चांगलं असं सरकार, आणि ह्या त्या सरकारच्या हातामध्ये आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांवरती शासन करण्याचा, राज्य करण्याचा आपण त्यांना अधिकार देतो, आपल्या सर्वांसाठीचे निर्णय घेण्याचा आपण त्यांना अधिकार देतो. आणि जर या लोकशाहीमध्ये मतदाराच्या यादीमध्ये किंवा मतदानामध्ये अशा प्रकारचे जर घोटाळे होत असतील तर हा आपल्या देशासाठी अत्यंत धोकादायक आणि चिंतेची बाब असलेला विषय आहे. तर यावरती येणाऱ्या काळामध्ये काय होतं यावर आपण नक्कीच बघूया. मतदार यादीमधील अशा प्रकारच्या घोटाळ्यांनी लोकशाहीवर प्रश्नचिन्ह उभं केलंय. राहुल गांधींचे हे आरोप खरे ठरतात का, की ही केवळ राजकारण आहे? तुमचं मत मला काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. या विषयावर चर्चा नक्कीच व्हायला पाहिजे, त्यामुळे तुमचं जे काही मत असेल ते नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी या चॅनलसोबत जोडा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.